नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील त्या 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या 8 योजनेचे व या 8 अनुदानाचे पैसे जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून त्या 8 अनुदानं कोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, याचबरोबर जिल्हानिहाय यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हेक्टरी किती रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, याचबरोबर कोण्या पिकासाठी, याचबरोबर कोणत्या तारखेला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या अनुदानाचे पैसे जमा केले जाणार आहेत आणि हे कोणतं अनुदान आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून या 8 योजनेचे व या 8 अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करायला सुरुवात झालेली आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, पहिली योजना व पहिलं अनुदान जवळपास 26,50,951 शेतकऱ्यांपैकी ज्या ज्या शेतकरी बांधवांना सततच्या पावसाचं अनुदान मिळालेलं नव्हतं त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सततच्या पावसाचं अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी सततच्या पावसानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि या नुकसान झालेल्या 14 जिल्ह्यातील ज्यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, जळगाव, जालना, नागपूर, नाशिक, धाराशिव, परभणी, सोलापूर आणि वाशिम या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी गतवर्षी गेल्या वर्षी सततच्या पावसाचं अनुदान या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1,500 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला होता आणि एकूण 26,50,951 शेतकरी याच्यासाठी पात्र केलेले होते. परंतु याच्यापैकी ज्या ज्या शेतकऱ्यांना हे अनुदान प्राप्त झालेलं नव्हतं त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ह्या सततच्या पावसाचं अनुदान आता पुन्हा वाटपाला सुरुवात झालेली आहे. जवळपास बहुतांश शेतकऱ्यांना गतवर्षीचं अनुदान प्राप्त झालेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये काही वंचित राहिलेले शेतकरी आहेत, काही शेतकऱ्यांच्या त्रुट्या होत्या आणि त्या त्रुट्या असलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सततच्या पावसाचं अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, दुसरं महत्त्वाचं अनुदान अतिवृष्टीचं अनुदान आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2023 रोजी खरीप हंगाम 2023 म्हणजे जून ते ऑगस्ट दरम्यान राज्यातील 11 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, ढगफुटी झाली होती आणि या 11 जिल्ह्यातील ज्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड आणि लातूर या 11 जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023ला नुकसान झालेलं होतं आणि या नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. 993 कोटी 1 लाख रुपयाचं हे अतिवृष्टीचं अनुदान आहे आणि जवळपास 14,09,318 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते आणि याच्यापैकी ह्या अतिवृष्टीचं अनुदान प्राप्त न झालेल्या शेतकऱ्यांना आता हे अनुदान पुन्हा वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना हे अतिवृष्टीचं अनुदान मिळालेलं नाही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचं अनुदान वाटप झालेलं आहे त्यांना पुन्हा डबल अतिवृष्टीचं अनुदान भेटणार नाही. मित्रांनो, तिसरं महत्त्वाचं आणि मोठं अनुदान आहे अवकाळी पावसाचं अनुदान. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबर डिसेंबर 2023 ला अतिवृष्टी अवकाळी पाऊस पडलेला होता आणि या अवकाळी पावसामुळे राज्यातील सर्वच्या सर्व 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये रब्बी पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि या नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा देण्यात आलेला होता. जवळपास राज्यातील या 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकऱ्यांना 2109 कोटी 78 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला होता आणि हे अवकाळी अनुदान होतं आणि या अवकाळी अनुदानाचे पैसे या राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या याद्या तलाट्यांच्या माध्यमातून पोर्टलवर अपलोड करण्यात आलेल्या आहेत, ज्या ज्या शेतकऱ्यांना आपले VK number भेटलेले आहेत त्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांचे पैसे जमा होतील. परंतु आता अद्यापर्यंत बहुतांश शेतकऱ्यांच्या याद्या तलाट्यांच्या माध्यमातून प्रसारित करणे, पोर्टलवर अपलोड करण्याचे काम सुरू आहे. परंतु बहुतांश शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा पोर्टलवर अपलोड झालेल्या आहेत. काही शेतकऱ्यांची KYC सुद्धा झालेली आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांची आपली KYC पूर्ण केलेली आहे अशा KYC पूर्ण केलेल्या सर्व शेतकऱ्यांना हे अवकाळी अनुदान जमा होत आहे. हेक्टरी 13,600 रुपयाप्रमाणे हे अवकाळी अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जिरायत पिकासाठी जमा होत आहे. मित्रांनो, पुढची महत्त्वाची योजना म्हणजे खरीप हंगाम 2023ची पीक विमा योजना. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना यावर्षी शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये आपला पीक विमा भरलेला होता आणि या पीक विमा भरलेल्या राज्यातील 34 जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही विमा कंपन्यांना हप्ता द्यावायचा आहे तो 2069 कोटी 34,69,958 रुपयाचा हप्ता 9 विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे. ज्यामध्ये युनिव्हर्सल सोम्पिओ, ज्यामध्ये Bajaj Allianz, HDFC Ergo, ICICI Lombard, याचबरोबर अशा 9 कंपन्या आहेत आणि या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण झालेलं नव्हतं त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप 34 जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. सोयाबीन, कापूस, तूर या पिकाचा पोस्ट हार्वेस्टचा डाटासुद्धा विमा कंपन्यांकडे पोहोचलेला आहे आणि जो काही आपण जो म्हणतो 75% पीक विमा, CCचा पीक विमा, त्याच्यानुसार सुद्धा आता उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण सरसकट होणार असल्याची माहितीसुद्धा सध्या देण्यात येत आहे. परंतु सध्या ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं वितरण बाकी आहे त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप या विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अनुदान म्हणजे दुष्काळी अनुदान. मित्रांनो, तुम्हाला माहीतच की राज्य सरकारने एक महत्त्वाचा पहिला GR काढला आणि या पहिल्या GRच्या माध्यमातून 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केला आणि डबल काही दिवसानंतर या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना एक दुष्काळी अनुदान मंजूर केलं, ज्यामध्ये या 40 तालुक्यातील 22,34,934 पात्र लाभार्थ्यांना 2,443 कोटी 22,71,000 रुपयाचं दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं होतं आणि अशा दुष्काळी अनुदान मंजूर केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीसुद्धा जाहीर झालेल्या आहेत आणि प्रति शेतकरी 25,500 रुपये हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे आणि याच्यासुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांची आपली KYC पूर्ण केलेली आहे, KYC पूर्ण केलेल्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये प्रति शेतकरी 25,500 रुपये दुष्काळी अनुदान या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे काही या पोर्टलवर खूप लोड आहे, त्यामुळे KYC करायला थोडा वेळ लागत आहे, पोर्टल जाम आहे, त्यामुळे हे प्रॉब्लेम येऊ शकतो. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अतिवृष्टीचं अनुदान आहे. मागील 3 वर्षापूर्वीचं 23 जिल्ह्यामध्ये 106 कोटी रुपयांचं अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. मागील 3 वर्षापूर्वीचं ज्या अतिवृष्टीचं अनुदान ज्या ज्या शेतकऱ्यांना भेटलेलं नव्हतं त्या शेतकऱ्यांना आता ह्या 23 जिल्ह्यातील लाभार्थ्यांना 106 कोटी रुपयांचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेलं आहे आणि KYC केलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये याच्या वाटपाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. जुन्या निकषानुसार हेक्टरी 8,500 रुपये हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, जे काही मागे अतिवृष्टी झाली होती त्या 10 जिल्ह्यांमध्ये आता अतिवृष्टीचं पुन्हा वाढीव स्वरूपामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून अनुदान मंजूर केलेलं आहे, ज्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा या सर्व 10 जिल्ह्यातील 64,598 पात्र लाभार्थ्यांना 61 कोटी 71 लाख 91 हजार रुपयाचं अतिवृष्टीचा वाढीव अनुदान मंजूर केलेलं आहे. हे सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 8 वेगवेगळे अनुदानाचे पैसे आपण कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, किती रुपये होणार, किती लाभार्थी शेतकरी पात्र आहेत याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.